आदर्श CBSEच्या विद्यार्थ्यांचं अबॅकस व वैदिक गणित परीक्षेत उत्तुंग यश संपादन. 10वी आंतरराष्ट्रीय अबॅकस व वैदिक गणित स्पर्धा गोवा या ठिकाणी 15 जून 2025 रोजी पार पडली. स्पर्धेमध्ये लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSEच्या यशस्वी विद्यार्थ्यांना 5 रँकमध्ये विभागण्यात आलं होतं. 1 चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, 2 चॅम्पियन, 3 फर्स्ट, 4 second, 5 third. यामध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन 1 आयुष सागर मतेकर इयत्ता पहिली, 2 शौर्य निलेश माने इयत्ता दुसरी, 3 शौर्या सुहास तळेकर इयत्ता पाचवी, 4 सई उदय सुर्वे इयत्ता सहावी, 5 अमृत सिद्धेश्वर शिंदे इयत्ता आठवी. चॅम्पियन 1 रणवीर विशाल पाटील इयत्ता पहिली, 2 सेजल उदय सुर्वे इयत्ता पहिली, 3 श्रीविद्या गणेश कवाडे इयत्ता सातवी. फर्स्ट 1 सिद्धेश सागर मिसाळ इयत्ता दुसरी, 2 आयान इब्राहिम मुलाणी इयत्ता सहावी. या सर्व यशस्वी झालेल्या मुलांचं अभिनंदन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil यांनी केला. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर, पर्यवेक्षक किरण राजश्री चव्हाण, बाह्य परीक्षा प्रमुख राजेंद्र कांबळे यांचं मार्गदर्शन मिळालं.